हाय, मी Konkanchi kanya sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता इथे आहे माझा बड आज आहे माझा बड्डे. बड्डे सेलिब्रेशनचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. सगळी फॅमिली एकत्र आलेली आहे आणि कोणाचा बड्डे असेल तर आम्ही सगळे फॅमिली मेंबर एकत्र येऊनच सगळे प्रोग्राम आमचे पार पडतात. तर त्यामध्ये सासू सासऱ्यांना खूप मिस करतो आणि माझी छोटी नणंद पण आली नाही, अंक्याताई, तर तिला पण आज आम्ही खूप मिस केलं. त्याआधी ज्योतीने सकाळी आणलेला केक आधी कटिंग कर म्हणजे कटिंग करून झाला माझा केक, त्यानंतर मला तिने गिफ्ट पण दिलं. त्यामुळे मी आश्चर्यचकित झाली थोडी आणि थोडी इमोशनल पण झाली होती, कारण की ज्योतीने हा दुपारी एक केक घेऊन आलेली आणि त्यानंतर संध्याकाळी आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे. तर त्याचा व्हिडिओ पण बघा तुम्ही नक्की आणि लास्टपर्यंत नक्की बघा व्हिडिओ. काय कसं खोलायचं आहे?
पहिल्यांदाच गिफ्ट दिले वाटतं तुला.
हो
ए
तू नाही ग, ओपनच होत नाही. काय घेऊन काय आली?
आणलाय रुमाल.
Thank you thank you. बघू, मला पण प्राइस पण घेऊन आली.
नाही, त्याच्यावर नाहीये.
ज्योतीने आणलेला मी केक पण कट केला. त्यानंतर मस्त असं तिने मला गिफ्ट पण आणलं. तर ही माझी खास मैत्रीण आहे ज्योती. ज्योतीला तुम्ही भरपूर खूप व्हिडिओमध्ये बघितलं आहेत. तर आता संध्याकाळी आम्ही आता इव्हिनिंगला इथे बर्थडे सेलिब्रेशन करतो.
कॅन्डल कॅन्डल आम्ही नाही लावत.
कॅन्डल होती ना बॉक्स वरती,
नाही लावत, विजवत नाही ना आम्ही.
नाही ना, उचलली आपण गॅलरीत लावली असते थोडे.
म्हणतो
इकडे बघ, लवकर केक का भूक लागली?
जेवायचं मला घरून फोन आला.
अरे जेवायला कशाला पाहिजे, इथेच जेवायला.
माझा नाही
हम्म.
नाही आता माझा नाही आला पाहिजे ना काय?
राहून दे का.
कसं पकडलंय?
ए धर, तू पकडणार.
जा मेघू बस.
बाई बाई येते.
भाई जा. अरे जा रे.
अरे ती एकटी बसली
परी आहे, रुची आहे, पण रुची कॅमेऱ्यात येईल का माहित नाही.
ए, चौथी सीट नाही आहे काय पहिले?
चला. One two three. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sapna, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday dear Sapna, happy birthday to you.
खावा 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 खावा.
अरे बोट तरी तोंडाला नको. अरे बोट तरी हे मामी नको तोंडाला नको.
नको नको.
हे घे आमच्याकडून तुला गिफ्ट. Thank you. मला काढून दे. थांबा थांबा. बाय रे.
खायला आणि कशासाठी?
बाय. थोडा थोडा घे. अरे सगळाच खातो. थांबा एक मिनिट. मेघा.
मेघाक बरं.
ए बाई ये.
हा. त्याचा उपवास आहे बोलतो.
मेघा पहिल्यांदा आली असेल.
मेघा इकडे बघ.
हात धुवायला गेला तो बघ, तो बघ, तो बघ, हात धुवायला गेला.
हो साईड मॅडम.
ए परी ये.
तो बघ, हात धुवायला गेला. हात धुवायला गेला.
इकडे बघ, इकडे बघा.
अरे किती वेळा?
इकडे बघ गो.
जा घे जा.
तू पण बघ.
हो बघते ना. रुचीला केक घालते तर
सॉरी.
कडेवर बसला.
हा. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
खाली पडा.
हा बस.
पडला, पडला, खाली पडला. खाली पडला बघ.
हे पडला बघ, उचलतो.
लावू नको.
अंगावर अंगावर पडा.
दातच पडत सगळे.
पायनॅपल, पायनॅपल.
आमचा बारीकच राहायचा.
नाही, नाही, होणार, टाइम आहे, टाइम आहे.
मामी टॉर्चर करते. थांबा एक मिनिट.
हे स्वप्नालीला बरं.
आ करा, आ करा.
स्वप्नाली, स्वप्नाली बरं.
एक आमचा गिफ्ट घे जा लवकर. चला आम्हाला
ए चिराग, काय म्हणून तुला बोललो केक खाऊ नको, चुप तुमडीच खा.
हे मला केक नाही लागलाय.
हा फोटो दे मला, मी टाकतो.
अजून काढून दे. पिशवी काय देते? थांबा थांबा. बाय रे.
खायला आणि कशासाठी?
बाय. थोडा घे.
बड्डे सेलिब्रेशन झालं, त्यानंतर मी घरीच संध्याकाळी पावभाजी बनवलेली. तर वहिनी आता इथे पाव जरासे गरम करून घेत आहे तूप लावून.
या पावभाजी खायला.
खूप म्हणजे सगळ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात आमची फॅमिली की कोणाचाही बड्डे असेल तर आम्ही सगळे एकत्र असतो. आणि पावभाजीचा मी इथे रिव्ह्यू घेत होती की पावभाजी कशी झाली आहे सांगा मला. तर सगळे आमचे फॅमिली मेंबर, फक्त माझी छोटी नणंद नाही आहे, ताई नाही आहेत, अंक्याताई. तर आता इथे सगळ्यांना विचारते मी.
कॅमेरा कॅमेरा
एकदम मस्त आहे.
काय इथे जागा या.
छान झालं. आम्ही अजून केक खातो.
रुची थांब, रुचीच आमच्या होऊ देत खाऊ.
हो.
जवळच आहे.
भाई भाजी देऊ.
काय?
बंद करा ते.
बंद करा. काय तवा?
सांग.
काय तासभर तरी?
पत्ता आहे.
Recipe please.
हम्म.
हो चालेल. हो हो गेल्या.
वेगळी की नको आपली सरळ भाषा वापरूया.
काय म्हणतोस
बस काय.
रुचीच्या पुढचं आमचं काम बसलेत म्हणायचं. या जेवायला, पावभाजी खायला.
फिरवा.
क्या कविता है बॉस.
बाई दिसतच नाही.
मायू बघ इकडे, आय कर रे.
दादांना सगळं अडवून घेतलं. तर आता इथे जेवायला बसतो आम्ही. इथे मी घेतलेले आहेत ब्राऊन ब्रेड आणि त्यानंतर पाव घेतलेले आहेत. मस्त असं कांदा लिंबू घेतला आणि आता इथे जेवायला बसतो. तर इथे बाकीच्यांसाठी जे साधे पाव असतात ना, तर ते आणलेले आणि मला ब्राऊन ब्रेड आवडतात, त्यामुळे मी ब्राऊन ब्रेड घेतले. तर इथे सगळे ताई वगैरे पण आलेले सगळे, तर त्यामुळे बरं वाटलं, सगळे आनंद झाला आणि बड्डे सेलिब्रेशन झालं. तर असं मस्त असं बड्डे सेलिब्रेशन झालं. त्यासाठी मी माझ्या फॅमिली मेंबरची आणि मंगेशची, खास करून मंगेशची मी खूप खूप आभारी आहे. आणि त्यानंतर मग आईस्क्रीम आईस्क्रीमची पार्टी तर असते सगळं प्रो काही प्रोग्रॅम असेल तर. तर इथे आम्ही आता आईस्क्रीम खायला बसतो. तर असा होता मस्त असं सिम्पल आणि स्वीट असं घरच्या घरी बड्डे सेलिब्रेशन. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.